Hi friends, Shri Swami Samarth. तर आज आपण संपूर्ण बॉडीचा हात, पाय, मान तसेच आपले गळा किंवा संपूर्ण शरीराचा काळेपणा जो आहे, संपूर्ण शरीराचं जे टॅनिंग आहे ते कसं घालवायचं आहे हा आपण छान असा एक घरगुती उपाय पाहणार आहोत. तर हा उपाय जो आहे तो शंभर टक्के इफेक्टिव्ह, शंभर टक्के रिझल्ट देणारा एकाच यूजमध्ये. तर असा हा घरगुती उपाय आहे आणि एकदम घरातीलच साहित्य वापरून बनवलेला असा हा घरगुती उपाय आहे. तर तुमच्या देखील मानेवर, हातावर किंवा पायांवर किंवा हातांच्या कोपऱ्यांवर, पायांच्या घोट्यांवर तसेच गुडघ्यावर देखील खूप जास्त प्रमाणात काळेपणा असतो. तर हा जो संपूर्ण शरीराचा जो काळेपणा आहे तो दूर करण्यासाठी एक छान घरगुती उपाय पाहणार आहोत. तर बघा, या उपायासाठी मी पहिल्यांदा तर इथे एक छोटासा बाऊल घेतलेला आहे. त्यानंतर त्यात मी एक चमचा जी आहे ती भाजलेली हळद घातलेली आहे. ही मी तव्यावरती भाजून घेतलेली हळद आहे. तर एक दोन मिनटं तव्यावर भाजून घ्या तुम्ही देखील हळद. तर एक चमचा हळद मी घातलेली आहे. त्यानंतर मी यात थोडीशी कॉफी पावडर घातलेली आहे. तुम्हाला माहीतच असेल हळद आणि कॉफी पावडर देखील टॅनिंग दूर करण्यासाठी किती जास्त उपयोगी पडते आणि त्याचे फायदे देखील खूप जास्त आहेत काळेपणा दूर करण्यासाठी. तर त्यानंतर मी यात थोडंसं सोडा घातलेला आहे. तुम्ही सोडा आपण जेवणात जो वापरतो तो देखील घालू शकता किंवा जर सोडा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इनो देखील वापरू शकता. तर छोटा चमच्याने मी इथं एक चमचा सोडा घातलेला आहे. त्यानंतर जी गोष्ट यात ॲड करायची आहे ते म्हणजे लिंबूचा रस. तर इथं मी चतकोर लिंबू घेतलेला आहे आणि त्याचा जो रस आहे तो त्या पेस्टमध्ये ॲड केलेला आहे. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असं हे पेस्ट आहे काळेपणा, टॅनिंग दूर करण्यासाठी. आणि लास्टला आपल्याला जी गोष्ट ॲड करायची आहे ती म्हणजे शॅम्पू. तर तुमच्याकडे कोणता शॅम्पू अवेलेबल आहे तो तुम्ही त्यात ॲड करू शकता. तर आता हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त फायदेशीर आणि खूप जास्त इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय आहे. एकदम घरातीलच साहित्य वापरून बनवलेला साधा सोपा उपाय आहे. तर तुमच्या शरीरावरील काळेपणा जो आहे तो दूर करण्यासाठी नक्की हा उपाय जो आहे तो एकदा ट्राय करून पहा. एकाच याच्या वॉशमध्ये तुम्हाला जो आहे तो याचा शंभर टक्के रिझल्ट भेटणार आहे. जर जास्त प्रमाणात तुमचे स्किन जे आहे ते टॅन झाले असेल, काळेपणा आलेला असेल खूप जास्त प्रमाणात, तर तुम्ही दोनदा हा उपाय नक्की ट्राय करा. पण एकाच यूजमध्ये तुम्हाला याचा फरक जो आहे तो जाणवेल. तर आता हे मिश्रण जे आहे ते तुम्ही आंघोळीच्या आधी देखील दहा मिनटं लावू शकता शरीराला आंघोळ करण्याच्या आधी. तर दहा ते पंधरा मिनटं असं व्यवस्थित जिथे जिथे काळेपणा आहे तिथे व्यवस्थित लावून घ्या आणि अशा पद्धतीनं जो आहे तो व्यवस्थित मसाज द्या.
खूप जास्त छान आणि खूप जास्त इफेक्टिव्ह असा हा उपाय आहे. तर तुम्हाला एकाच वापरात याचा रिझल्ट जो आहे तो भेटून जाईल. तर दहा पंधरा मिनिटांत तुम्ही बघू शकताय हे पूर्णपणे सुकलेलं आहे. तर आता मी एका ओल्या कापडानं जे आहे ते पेस्ट मी जे लावलेली आहे तर ती व्यवस्थित पुसून घेत आहे. तुम्हाला एकाच यूजमध्ये याचा रिझल्ट भेटणार आहे. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा. तुम्ही बघू शकताय माझ्या ज्या हाताला मी पेस्ट लावलेली आहे तो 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 तुम्हाला हात जो आहे तो पांढरा गोरा दिसत असेल. तर तुम्ही देखील हा उपाय नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला देखील असाच पहिल्याच यूजमध्ये रिझल्ट भेटून जाईल. Thank you.